नमस्कार मी यशवंत आनी अपन पहात आहत बहुजन सैनिक महाराष्ट्र लाइव जगना है तो जगना पड़ेगा एक राष्ट्र के लिए नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड येथील सरदार हॉस्पिटलमध्ये नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यासाठी गेलेल्या रेश्मा बनसोडे या महिलेवर चुकीच्या पद्धतीने उपचार करून तिचा जीव धोक्यात घातला यातून तिच्या परिवाराने लाखो रुपये खर्च करून कसं बसा तिचा जीव वाचवला त्यामुळे श्रद्धा हॉस्पिटल विरोधात बस प्रशांत बनसोडे यांनी पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन गुन्हा दाखल करण्याची विनंती केली मात्र त्यांनी हा गुन्हा आम्ही दाखल करून घेत नाही असं उत्तर दिलं यानंतर बनसोडे यांनी उपजिल्हा रुग्णालय तक्रार दिली त्यांनी देखील आठ दिवसात काहीच केले नाही त्यामुळे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारपासून मनमाड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ प्रशांत बनसोडे यांनी आपल्या कुटुंबासोबत अमरण उपोषण सुरू केलं आहे जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत तो आम्ही उठणार नाही असं प्रशांत बनसोडे यांनी बोलताना सांगितलं अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली आठ दिवस झाले आम्ही आठ दिवसापासून पोलीस स्टेशन इथं तक्रारी दाखल के करण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी काय आमची तक्रार दाखल केली नाही आम्ही नाशिक जिल्हा रुग्णालय इथं पण आम्ही तक्रार दाखल केली आहे त्यांचं पण आम्हाला अजूनपर्यंत उत्तर मिळालं नाही आता आम्ही करायचं काय शेवटी आम्हाला पर्याय फक्त लोक मार्गाने निश्लेषण करण्याचाच मार्ग आम्हाला दिसत आहे म्हणून आम्ही आज लोकशाही मार्गाने उपोषण करण्यासाठी स कुटुंब उपोषण करण्यासाठी बसतोय जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही जोपर्यंत त्या संबंधित हॉस्पिटल म्हणजे असलेले डॉक्टर ह्या लोकांच्या कारवाई होते तोपर्यंत आम्ही आम्हाला उपोषण करणार आहे बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा